नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील श्लोकातल्या श्री विष्णूंच्या नामांचा अर्थ आपण समजून घेत आहोत. या भागात आपण विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील 25व्या श्लोकातल्या श्री विष्णूंच्या नामांचा अर्थ समजून घेणार आहोत. या श्लोकात 228 ते 235 एकूण 8 नावं आहेत. आवर्तनो निवृत्तात्मा संवृत्तः संप्रमर्दनः अहः संवर्तको वह्निरनिलो धरणीधरः. या श्लोकातलं पहिलं नाव आवर्तनः. आवर्तन म्हणजे आवृत्ती करविणारा. हे संपूर्ण जगत सारखे आवृत्त होत असतं. सर्गामागून सर्ग जातात. उत्पत्ती स्थिती लयाचे चक्र अव्याहत चालू असते. हेच आवर्तन. परमात्मा म्हणजेच आवर्तनशील विश्व. परमात्मा प्रत्येक जीवाला त्याच्या कर्मानुसार परत परत संसार चक्रात अडकवणारा आहे. हा आवर्तन या नामाचा अर्थ. दुसरं नाव निवृत्तात्मा, जो सर्व प्रकारच्या बंधनांपासून निवृत्त आहे म्हणजे अलिप्त आहे. तिसरे नाव संवृतः. सम अधिक वृ या धातूपासून हे नाम तयार झालं आहे. वृ धातूचे दोन अर्थ आहेत, एक आच्छादणे आणि दुसरा अर्थ आहे पसंत करणे. परमात्मा अविद्येने, अज्ञानाने, मायेने झाकलेला आहे आणि अज्ञानरूपी अंधकार दूर करून ज्ञानाच्या प्रकाशानं त्याला जाणून घेण्याचं कुतूहल भक्तांना असतं. तो त्यांचा प्रिय असतो, म्हणूनही तो संवृत. अज्ञानरूपी मायेने झाकोळलेला आणि परमप्रिय असे दोन अर्थ संवृत या नामाचे होऊ शकतात. चौथं नाव संप्रमर्दनः, जो रुद्र किंवा कालरूपाने मर्दन करतो, ज्याच्या त्याच्या कर्मफलानुसार योग्य ते शासन करतो. यानंतरचं पाचवं नाव संधियुक्त शब्दात आहे. अहसंवर्तको म्हणजे अहः आणि संवर्तकः.
अहह हे नाव 10व्या श्लोकात पण आहे. मूळ शब्द आहे अहन, अर्थ आहे दिवस. संवर्तक म्हणजे प्रवर्तक, दिवसाला प्रेरणा देणारा किंवा सूर्यरूपाने दिवस उगवण्यास कारण ठरणारा. अहह आणि संवर्तकः ही दोन वेगळी नावं ठरू शकतात, पण सहस्र संख्या होण्यासाठी श्रीमद शंकराचार्यांनी ही दोन्ही नावं एकत्र घेतलेली आहेत. अशीच दोन्ही पदं एकत्र घेऊन 23व्या श्लोकातील वाचस्पती उदारथी हे नाव आहे. यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त शब्दात आहेत. वह्निः आणि अनिलः. वह्निः म्हणजे अग्नी. अग्नीचं स्थान पंचमहाभूतांमध्ये आहे. अग्नीवर जीवन अवलंबून आहे. यज्ञात हवन केलेली द्रव्य अग्निद्वारे परमात्म्यापर्यंत पोहोचवली जातात. त्या द्रव्यांचं वहन केलं जातं. हा वह्नी या नामाचा शब्दशः अर्थ आहे. सातवं नाव अनिल. अनिल म्हणजे वायू, वारा. समीरणः हे नाव पण या अर्थाचं आहे. या आधीच्या 24व्या श्लोकातच ते आहे. अनिलः मधला अन हा धातू, त्याचा अर्थ आहे श्वासोच्छ्वास करणे. यावरून अनिल हे प्राणतत्वाशी संबंधित नाम आहे. तो प्राणवायू आहे. वायू सर्वत्र संचारी आहे. या श्लोकातलं शेवटचं आठवं नाव धरणीधरः. धरणी म्हणजे धरित्री, जीवसृष्टीला धारण करणारी पृथ्वी. भगवंताने शेष, वराह, पर्वत या रूपानं पृथ्वीचं धारण केलेलं आहे. हा धरणीधर या नावाचा अर्थ. या भागात 25व्या श्लोकातील आवर्तन, निवृत्तात्मा, संवृत, संप्रमर्दन, अहसंवर्तक, वह्नी, अनिल आणि धरणीधर या 8 नावांचा अर्थ आपण जाणून घेतला. हा व्हिडिओ कसा वाटला? काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि तुमच्याकडे काही अधिक माहिती असली तर ती सुद्धा शेअर करा. भगवान श्री विष्णूंच्या नामस्मरणाचा सर्वजण आनंद घेऊया.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.